EPFO update, PFमध्ये झाले 5 नवीन नियम आणि नागरिकांना या गोष्टी कराव्या लागणार. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने 2025मध्ये आपल्या कोट्यावधी सदस्यांसाठी मोठे बदल केले आहेत. तर या बदलांमुळे PF आणि पेन्शन संबंधित काम आता पूर्वीपेक्षा खूपच सोपी आणि डिजिटल आणि पारदर्शकसुद्धा होणार आहेत. आणि हे बदल तुमच्यासाठी किती महत्त्वाचे आहेत आणि त्याचा तुमच्या बचत आणि पेन्शनवर काय परिणाम होईल, हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. तर पहा, इथे पहिला आहे, प्रोफाईल अपडेट करणे आता सुपर इझी. EPFOमध्ये तुमची माहिती, प्रोफाईल अपडेट करणं आता अगदी सोपं झालं आहे. जर तुमचा युनिव्हर्सल अकाउंट नंबर आधार कार्डशी लिंक असेल, तर तुम्ही तुमचं नाव, जन्मतारीख, लिंग, नागरिकत्व, आई वडिलांचं नाव, वैवाहिक स्थिती आणि नोकरी जॉईन करण्याची तारीख हे सगळं घरी बसून कोणत्याही कागदपत्राशिवाय ऑनलाईन बदलू शकता. ज्यांचा UAN 1 October 2017 पूर्वी तयार झाला आहे, त्यांना काही वेळा कंपनीकडून मंजुरी घ्यावी लागू शकते, पण यामुळे कर्मचाऱ्यांचा बराच वेळ आणि त्राससुद्धा वाचणार आहे. तर आता जाणून घेऊया दुसरा नियम काय ते. दुसरा नियम आहे, PF transfer आता रॉकेट स्पीडने. नोकरी बदलल्यावर PF एका खात्यातून दुसऱ्या खात्यात ट्रान्सफर करणं पूर्वी खूप किचकट होतं, तर कंपनीच्या परवानगीशिवाय ते शक्य पण नव्हतं. पण आता 15 जानेवारी 2025पासून EPFOने ही प्रक्रिया एकदम सोपी केली आहे. तर आता बहुतेक वेळा तुम्हाला तुमच्या जुन्या किंवा नव्या कंपनीची परवानगीची गरज भासणार नाही. जर तुमचा UAN आधारशी जोडलेला असेल आणि तुमची वैयक्तिक माहिती, त्यामध्ये नाव, जन्मतारीख, लिंग दोन्हीकडे सारखी असेल, तर तुमचा PF झटपट ट्रान्सफर होईल. यामुळे तुमच्या बचतीचे व्यवस्थापन करणं आणि ते टिकवून ठेवणंसुद्धा सोपं जाईल. तर तिसरा नियम पहा, पेन्शन पेमेंट आता थेट तुमच्या खात्यात. 1 जानेवारी 2025पासून EPFOने सेंट्रलाइज्ड पेन्शन पेमेंट सिस्टीम अर्थातच CPPS सुरू केली आहे. याचा अर्थ आता तुमची पेन्शन NPCI प्लॅटफॉर्मद्वारे कोणत्याही बँकेच्या खात्यात जमा होईल. पूर्वी पेन्शन पेमेंट ऑर्डर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवावी लागत होती, ज्यामुळे खूप वेळ जायचा. आता ही झंझट संपली आहे. महत्त्वाचं म्हणजे नवीन PPOला तुमच्या UANशी जोडणं अनिवार्य असेल, ज्यामुळे पेन्शनधारकांना डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करणं सोपं जाईल. तर चौथा नियम आहे, जास्त पगारावर जास्त पेन्शन, नियम स्पष्ट. ज्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या जास्त पगारावर पेन्शन हवी आहे, त्यांच्यासाठी EPFOने नियम स्पष्ट केले आहेत. आता सगळ्यांसाठी एकच नियम असेल. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार ठरलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असेल आणि तो जास्त योगदान देत असेल, तर त्याला जास्त पेन्शन मिळू शकेल. जे कंपन्या स्वतःचा ट्रस्ट चालवतात, त्यांनाही EPFOच्या नियमाचं पालन करावं लागेल. या नियमांमुळे पेन्शनची रक्कम वाढण्यास मदत होईल. तर आता पाहूया पाचवा नियम आणि हा आहे शेवटचा नियम.
माहिती दुरुस्त करणं झालं एकदम सोपं. तर 16 जानेवारी 2025 रोजी EPFOने जॉईंट डिक्लेरेशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सोपी करण्यासाठी नवीन नियम जारी केले आहेत. जर तुमच्या PF खात्यात काही चुकीची किंवा अपूर्ण माहिती असेल तर ती दुरुस्त करणं आता सोपं होणार आहे. यामुळे PF काढण्याची प्रक्रिया जलद आणि पारदर्शक होईल. तर ही झाली EPFOचे बदललेले 5 नवीन नियम. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करा.